ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की आपण कथा, कीर्तन अशा गोष्टी आवर्जून ऐकतो, त्या कार्यक्रमामध्ये जातो, त्या कार्यक्रमामध्ये आपण सहभाग घेतो, तिथे सर्व आपले कामं सोडून कथा ऐकतो, पोथीपुराण ऐकतो. पण आपण त्या गोष्टीचा जे आपण समजा पोथीपुराणात, कथेमध्ये, कीर्तनामध्ये काही संदेश असतात, आपल्या जीवनातील काही महत्त्वाच्या गोष्टी बोलल्या जातात, आपण कसं राहावं, काय करावं, हं? बऱ्याचशा गोष्टी असतात की आपण चांगल्या पद्धतीने राहावं, भेदभाव करू नये, विनाकारण कुणाला त्रास देऊ नये, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण शिकत असतो असतो पण त्याचा वापर आपण करत नाहीत. भले मोठे आपण मोठ्या मोठ्या ठिकाणी जातो, तीर्थस्थळी जातो, देवदेव करतो, परंतु आपण त्याचं अनुकरण करत नाही आणि हाच मोठा दोष आहे आपल्यामधला. जर आपण कथा कीर्तन ऐकता, देवपूजा करता, देवाचं सर्व ऐकता म्हणजे ऐकता, पण ऐकणं आणि त्या गोष्टीचं आपल्या जीवनामध्ये अनुकरण करणं यामध्ये खूप फरक आहे. जसं आपण धार्मिक असो तसं आपलं वागणं पण तसं पाहिजे, आपल्या वागण्यामध्ये चांगलं पाहिजे. हं? तुम्हाला एक किस्सा सांगणार आहे. हं? खूप पूर्वी, माझ्या माहितीतून बावीस वर्ष झालं त्या गोष्टीला. आता मी ह्या गोष्टी देवधर्मातल्या ह्या गोष्टी मी पूर्वीपासूनच करतो, मी असं काही नवीन नाही. जातीवंत गोसावी आहे आणि आमचं घराणं म्हणजे ही गुरु घराणं असतं, देवधर्म ह्या करण्यातल्याच असतं. आता लोक आमचे करत नाहीत ही बाजू वेगळी आहे. आमचे लोक जे आहेत गोसावी लोक, आता त्यांनी प्रत्येकाने चेंज केले, धंदे करतात, कुणी नोकरीला आहेत, कुणी शेती करतं, कुणी काही करतं, म्हणजे करत नाहीत. पण जातीचा जो मुख्य पेशा म्हणाल तो आहे धर्म टिकवणे, हिंदू धर्म टिकवणे, हिंदू धर्मातील गोष्टी, पूजा पाठ करणे, गुरुदीक्षा देणे, अशा गोष्टी करणं असतात. पण आजकाल ते होत नाही.
काळानुसार लोकांनी बदल करून घेतला. आता आमचे लोक या क्षेत्रामध्ये नाहीत आता. हं? समजा मी एक गुंतलो, मला तिची आवड होती म्हणून, बरं असो, तो विषय थोडा बाजूला ठरवूया. तर आपण कथा कीर्तनेमध्ये जातो, ऐकतो तितक्यापुरतं, हो हो खूप चांगलं आहे. मग या संदर्भातच माझ्याकडे एक बावीस वर्षाची गोष्ट आहे. गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष घडलेली, ते सांगणार आहे तुम्हाला. माझी चांगली ओळख एक जोडी होती, आवळी जावळी, वयस्कर माणसं, वयस्कर माणसं. आणि आमची भेट वगैरे झाली की ती त्यातला एखादा आवळीजवळी होते, त्यांना विशेष म्हणजे संतती फक्त मुली होत्या आणि मुलं नव्हते, पण त्यांची इस्टेट होती. तर ते काय व्हायचं, ते दोघांचे भांडणं जागेसाठी हे कोर्टात चालू होते, दहा बारा वर्षापासून चालू होते. आणि प्रश्न होता फक्त एक फुटभर जागेचा, काय मोठा नव्हता असं काही, एक जागा तुझ्याकडे आली माझ्याकडे, याच्यासाठी कोर्टामध्ये भांडणं होते. ते सख्खे आवळे जावळी भाऊ. आणि ते गोष्ट मग सांगायचे, असं झालं महाराज, तसं झालं, पण मी कुणाची कुणाला सांगत नसं. आणि अशाच टायमाला त्यावेळेस आमच्या तिकडे एक रामायण रामायण मोठ्या प्रमाणात महाराम म्हणजे सप्ताह चालू होता. त्या सप्त्यामध्ये रामायण कथा चालू होती, रामकथा चालू होती. आणि ते काय करायचं, ते वयस्कर माणूस त्यातलं, म्हणजे तसे दोघंही जात होते, पण एक माणूस माझ्याकडे, आणि त्या कथा ऐकायचे सात दिवस कथा. एका दिवशी काय झालं, रामकथेमध्ये त्या महाराजांनी भरत आणि रामाचं प्रेम ही दाखवलं. म्हणजे त्यांनी सांगितलं, ती कथा सांगितली, एवढी चांगली सांगितली म्हणतात की खूप चांगली. मी काही ऐकायला गेलो नव्हतो, पण ती व्यक्ती सांगत होती मला. आणि कथा ऐकल्यानंतर माझ्याकडे ती आली, मग चहा पाणी वगैरे आमचं झालं आणि मग सांगू लागली. म्हणलं आज काय होतं कथेत महाराज? त्यांनी सांगायला चालू केलं की आज खूपच छान होतं म्हटले, भरत आणि रामाचं प्रेम होतं म्हणले, खूप प्रेम, खूप प्रेम म्हणले. भरतानं चौदा वर्ष रामाच्या पादुकाची पूजा केली आणि त्यानं त्या आसनावर म्हणजे सिंहासनावर ठेवल्या, परंतु राज्य हे घेतलं नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. इतकं चांगलं सांगितलं म्हणजे महाराजांना, चांगलं, खूप चांगलं, मला तर रडायला आलं त्यांचं प्रेम पाहून, असं सांगितलं त्या म्हाताऱ्याने. आणि मग माझ्या मनातील ते, ते आमचं झालं, आमचं तेच कडू बोलणं असतं, आणि म्हणलं ठीक आहे, चांगली सांगितली, वा वा. मग म्हणलं काका मला एक सांगा, तुम्ही या कथेतून काय शिकलात? म्हणजे काय शिकायचं? बंधुप्रेम असतं असं तसं, कथेत काय असतं? म्हणलं नाही, आपण कथा कीर्तनात जातो त्यातील काही गोष्टी आपण शिकायला पाहिजे, त्याचं अनुकरण आपण करायला पाहिजे. म्हणजे काय अनुकरण करायचं? करतोच की. म्हणलं नाही करत. म्हणलं काय करायला पाहिजे? आता तुम्ही कथा ऐकली, रामाची कथा ऐकली, रामाचं आणि भरताचं प्रेम, भरत यांचं बंधू प्रेम तुम्ही ऐकलं, मग तुमचा बंधू आणि तुम्ही एका फुटभर जाग्यासाठी कोर्ट कचेऱ्या दहा बारा वर्षापासून करतात. मग ते आता हे ऐकलंय ना तुम्ही, हे सोडून द्या विषय, जाऊ द्या, तुमची जागा तुमची फुटभर जाऊ द्या, काही अडचण नाही. काय करायचंय म्हटलं, आपण या गोष्टीतून हेच शिकायचं असतं की आपण धार्मिक कुठल्या गोष्टीला जातो, कथा कीर्तनाला जातो आणि त्या कथा कीर्तनामधून हे चांगल्या गोष्टी शिकायच्या असतात. एक फुटभर जागेसाठी आपण भांडण करायला, तुम्ही पैसे दहा पाच हजार त्याला खर्चिता, वकिलाला ते खर्चित, वकील जगवायला तुम्ही विनाकारण, जाऊ द्या ना हो, फुटभर गेली तर गेली, काय अडचण काय, पण तुमचं बंधू प्रेम टिकल तरी. अहो मेलात गेला तरी काय माग, असं मी समजावून सांगितलं. परंतु त्या म्हाताऱ्याला राग आला माझा. तसा तर माझा राग सगळ्यांनाच येतो, माझं बोलणं लागतं, कारण मी सत्य सांगत असतो आणि सत्य पचवण्याची क्षमता हे बऱ्याच लोकांमध्ये नाही, ज्याच्यामध्ये आहे ते सक्सेस होतात, कारण सत्य ही स्वीकारावंच लागतं. मन आपलं मन आतलं मन आहे ना, ते सत्य असतं, बाह्य मन काहीही करतं. त्या म्हाताऱ्याला राग आला, ते पटकन उठलं तर ते मला जाता जाता काय म्हणलं, महाराज तुम्हाला बोलण्यात काय अर्थ नाही. म्हणलं काय झालं? नाही म्हणले, आमच्याच आमच्याच टांगड्या आमच्या गळ्यात घातल्या. म्हणजे म्हणलं कसल्या टांगड्या घातल्या? नाहीतर काय, आम्ही तुम्हाला चांगल्यानं सांगा गेलो तर आम्हाला सांगितलं की तुम्ही असं करायला आणि तसं करा. नाही म्हणलं काका चुकलं माझ्याकडून, माफ करा, मी फक्त सांगितलं की आपण शिकायला पाहिजे, एवढंच बोललो मी. त्याच्यातून आपण कथा ऐकतो, कीर्तन ऐकतो, ह्या गोष्टी करतो, तर याच्यामधून आपण शिकायला पाहिजे, त्यांचं त्या गोष्टीचं अनुकरण करायला पाहिजे. रामायणामध्ये सांगितलं बंधुप्रेम करा, एकनिष्ठ राहा, पत्नीशी एकनिष्ठ राहा, हम्म एक वचनी एक बाणी, हे कशाला आहे? पित्याचं वचन पाळा.
बायको बरोबर एक निष्ठ राहा. अशा काही बऱ्याचशा गोष्टी ना रामायणामध्ये काही कमी का ऐकायला? मग आपण राहतो का? मग आपण करत नाही, मग कशाला टाइमपास करता तिथं जाऊन? आपल्याला जर त्या गोष्टीचं अनुकरण करता येत नसेल, देवाचं तिथं जे सांगितलेले वचनं आहेत, जी चांगली चांगली महत्त्वाची गोष्टीची जी माहिती आहे त्याचं अनुकरण करायचं नसेल तर जाण्यात अर्थ कशाला जायचं? टाइमपास करायला जायचं? ती काय करमणुकीचं साधन आहे का? जाऊ नका, काही अर्थ आणि ते ऐकण्याचा अर्थ बी नाही. कारण आपण प्रत्येक गोष्टीमधून शिकायला पाहिजे. चांगल्या गोष्टी असतात, ते चांगल्या गोष्टीचं आपण अनुकरण करायला पाहिजे. खराब नका करू, पण चांगल्या गोष्टीचं अनुकरण करायला काय अडचण आहे तुम्हाला? उलट त्या गोष्टीचं अनुकरण केलं तर आपल्यामध्ये खूप सुधारणा होते. हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला पण कळतं, तुम्ही काय एवढे अनपण नाही आहेत. परंतु सोनारानं कान टोचावं लागतेत, दुखत नाहीत. घरच्या घरी टोचलं तर दुखतात ते, म्हणून आम्हाला सांगावं लागतं. नाहीतर तुम्हाला पण कळतं, तुम्ही काय असं म्हणणं नाही म्हणलात ना, येडे नाहीत काय नाही, सगळे समजदार आहेत. फक्त माझं एकच सांगणं आहे, आपण जिथं जिथं जातो, कथा कीर्तन ऐकतो, अशा गोष्टी ऐकतो, चांगले वचनं ऐकतो, मग त्याचं अनुकरण करा ना, अनुकरण करा. आपल्या जीवनामध्ये खूप बदल होईल, खूप बदल होईल. रामायणामध्ये वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला, कशामुळे झाला? राम नामाने झाला. राम नाम, राम नाम हा एक मंत्र आहे. मग एका मंत्राने एक दरोडेखोर, एक दरोडेखोर जो का ऋषी होतो, ऋषी मुनी होतो, दरोडेखोर, तुम्ही तर तसे नाहीत ना, तुम्ही तर चांगले माणसं आहात. तुम्हाला मी ऋषीमुनी व्हा म्हणत नाहीये, पण तुम्ही चांगले माणसं बना. ते ऐका, देवाचं करा, देवाचं नामस्मरण करा. कथा कीर्तन ऐकतात ना, त्यातील काही गोष्टी चांगल्या चांगल्या घ्या आणि त्याच्याप्रमाणे चला. ते आपल्यासाठीच लिहून ठेवलेत. जे पूर्वजांनी आपल्यासाठी एवढा ज्ञानाचा साठा करून ठेवलाय ना, ते त्याच्यासाठीच केलाय की आपलं जीवन हे ते ज्ञान कशातच नाही. हे ज्ञान खूप महत्वाचं आहे आणि त्या ज्ञानाचा उपयोग जरूर करा, जरूर करा. नुसतं कथा कीर्तनाला जाऊन आपल्याला पुण्य लाभत नसतं. पुण्य लाभतं कधी? त्या गोष्टीचं आपण अनुकरण केलं तर, नाही केलं तर काही नाही. हं? त्या म्हणतात ना, उलट्या घड्यावर पाणी ओतल्यावनी, तसं आहे. करमणूक म्हणून जाऊ नका, त्यातून काहीतरी घ्या. हं?
तर एवढंच सांगायचं होतं मंडळी. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.